नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीराम कृषी सेवा केंद्राचा प्रोप्रायटर सुभाष टर्ले. मी आपल्याला एक उन्हाळी कांद्याबद्दल माहिती सांगू इच्छितो की मी मागील वर्षी एक Ardour Seedsचे अमूल्य म्हणून कांदा बियाणे काही शेतकऱ्यांना दिले होते.
नमस्कार, बोला ना.
तर त्याचे आम्हाला शेतकऱ्यांकडून चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्याची टिकवून क्षमता पण चांगली आहे. त्याला कुठल्या प्रकारची काजळी नाही.
6-10 पॅकेट लागतील.
त्यानंतर कलर पण चांगला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी ते बियाणे मागच्या वर्षी वापरले तर त्यांनी परत त्याची मागणी केलेली आहे.
10 पॅकेट. झाड एकरी 7-10 हजार.
तर ते शेतकऱ्यांनी त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊन आणि ते बियाणे वापरावे. तर आम्ही बियाणे दिल्यानंतर आम्ही जी त्यांना काही जी सर्व्हिस पाहिजे ती पण पुरवतो.
वीस एखाद झाडाला 120 एमएम आता 20 mm.
कुठले कुठले स्प्रे घेतले पाहिजे, कुठले कुठले डोसेस टाकले पाहिजे, त्यानंतर बेसल डोस कुठले वापरले पाहिजे, खतांचं नियोजन काय आहे हे पण आम्ही त्यांना माहिती पुरवतो.
जे लावा फुलटांगणीसाठी.
पाणी किती दिले पाहिजे काय याबद्दल पूर्ण माहिती आम्ही त्यांना पुरवतो.
हो, काही अडचण नाही, करा. पाठवून देतो
त्या हिशोबानेच आम्ही त्या शेतकऱ्यांकडे सर्वे केला. सर्वे केल्यानंतर त्यांचे आम्ही कांदे बघितले. तर बघितल्यानंतर आम्हाला त्याच्यात चांगली प्रत आढळली. कांदा पिकात आपल्याला भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर आमच्या फर्मला एक वेळेस अवश्य भेट द्या.
काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही, बिनधास्त लावा.
धन्यवाद.